नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. तीर्थक्षेत्र जेजुरी नगरीतील नगर परिषदेच्या वतीने मालमत्ता कर तसेच थकबाकी वसूल करण्यासाठी विविध फंडा वापरला जात असून थकबाकीदारांच्या घरासमोर वाद्ये वाजवून जनजागृती व कराची वसुली करण्यात येते. मालमत्ता कर व थकबाकी वसूल करण्यासाठी पालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी गेली 15 दिवस शहरात फिरताय. स्पीकरवर मालमत्ता कर भरण्यासाठी आवाहन केलं जात आहे. तसंच मार्च महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात मालमत्ता कराची थकबाकी वसूल करण्यासाठी नळ कनेक्शन तोडणे, मिळकतीची जप्ती करणे, वर्तमानपत्र तसेच शहरात फ्लेक्स लावून त्या थकबाकीदारांची नावं प्रसिद्ध करणे, घरासमोर वाद्य वाजवणं अशी उपाययोजना करण्यात आली आहे. पालिकेने जुनी जेजुरी परिसरात 14 थकबाकीदारांचे नळ कनेक्शन तोडण्यात आले. आतापर्यंत 40% कर वसूल झाला असून जेजुरीतील मालमत्ता धारकांनी लवकर कर भरून नगर परिषदेस सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी चारुदत्त इंगुले यांनी दिले आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.